pimpalner येथे 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम grampanchyat पिंपळनेरचा ध्वजारोहण नवनिर्वाचित सरपंच सो अनुजा डांगे यांच्या हस्ते करण्यात आले, तर DCC बँकेचा ध्वजारोहण माजी सैनिक रामचंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. बालवाडीचे ध्वजारोहण सो वसरी दीपक लोंढे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर तलाठी कार्यालयात मनोज पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच पशुवैद्यकीय दवाखान्याचा ध्वजारोहण सोवश्री बिभीषण साडेकर यांच्या हस्ते करण्यात आला, तर जिल्हा परिषद प्राथमिक दवाखाना पिंपळनेरचा ध्वजारोहण साधनाताई मकरे व राहुल मकरे यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा ध्वजारोहण उपसरपंच औदुंबर लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले, तर गणेश विद्यालयमध्ये सरपंच सो अनुजताई डांगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व श्री गणेश विद्यालयातील मुलांनी प्रभात फेरी काढण्यात आली, तर श्री गणेश विद्यालयातील स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी मान्यवरांना सलामी दिली. यावेळी श्री गणेश विद्यालयातील मुख्याध्यापक व शिक्षकांचा सत्कार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. नवनवीन उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेली शाळा म्हणून प्रसिद्ध आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य संजय डांगे, सरपंच अनुजिताई डांगे, उपसरपंच औदुंबर लोंढे, सतीश पाटील, grampanchyat सदस्य सचिन लोंढे पाटील, धनंजय मोरे, शाळा समितीचे विजय लोंढे, सौदागर लोंढे, शहाजी लोंढे गुरुजी, दत्तात्रय गोडसे, मनोज पाटील, राहुल पेटकर, राहुल गोडसे, जयवंत काशीद, अभिजित काशीद, रघुनाथ खंडाळे, राहुल मकरे, बिभीषण साडेकर, ॲडव्होकेट दीपक लोंढे पाटील, ॲडव्होकेट दीपक लोंढे, पंकज लोंढे, गोपाळ लोकरे, बापू लोंढे चेअरमन, भीमान्ना बनगर, सत्यजित लोंढे, सविता लोंढे, शोभा कापरे, अश्विनी काशीद, साधना मकरे, विजया साडेकर, वैशाली लोंढे पाटील, सुनीता पेटकर, जया मॅडम इत्यादीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.